दत्त जयंती 4 डिसेंबरला आहे दत्त जयंती. दत्त जयंती म्हणजे स्वामी समर्थ महाराजांचाच एक अवतार आहे. तर ह्या वेळेस आपल्याला काय करायचं आहे, बरेचसे जण दत्त जयंती निमित्त गुरुचरित्राचं पारायण करतात, स्वामी चरित्र सारामृतची सेवा करत असतात, इतर सेवा करत असतात, पण तुम्ही ही सेवा करून बघा, आयुष्याचं कल्याण तुमच्या होईल. कितीही माणूस गरिबीमध्ये असू द्या, त्याचे दिवस चेंज होतात, त्याची परिस्थिती बदलून जाते आणि म्हणजे खूप असा आयुष्यामध्ये त्याचा बदल होतो ही सेवा जर केली तर. तर ती सेवा काय आहे, कशी करायची त्याचीच माहिती बघणार आहोत, त्याच्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर गुरुचरित्र पारायण म्हणजे पाचवा वेद मानला जातो तो ग्रंथ आणि खूप प्रभावी हा ग्रंथ आहे. आणि दत्त जयंतीनिमित्त बरेच सेवेकरी, बरेच जण त्याची सेवा करतात, महिलासुद्धा गुरुचरित्राचं पारायण करू शकतात. तर हे गुरुचरित्र पारायण आपल्याला म्हणजे करायचं आहेच, पण त्याच्याच बरोबर तुम्हाला दत्त जयंती येईपर्यंत तुम्हाला ही सेवा करायची आहे. तर ही सेवा म्हणजे गुरुचरित्र पारायण गुरुचरित्र ग्रंथामधलाच हा अध्याय आहे. आता हे अध्याय तुम्ही वाचायला सुरुवात करा. बघा, आपला एक अध्याय जो आहे तो आपल्याला काय सांगतो की आपली आर्थिक परिस्थिती त्याच्यामधून सुधारत असते, म्हणजे गरिबीतून माणूस वरती येतो आणि त्याची परिस्थिती सुधारते. आणि दुसरा जो अध्याय आहे, किती शत्रुपीडा असू द्या, कितीही त्रास असू द्या, इतर लोकांविषयी तुम्हाला किती त्रास असू द्या, तो दूर होतो तुमचा. त्याच्यामुळे ह्या सेवा ज्या आहेत ना त्या तुम्हाला करायच्याच आहेत. तर खूप सोप्या सेवा आहेत, अगदी 10 मिनिटामध्ये ह्या सेवा तुमच्या होऊन जातात, पण तुमचं आयुष्याचं कल्याण झाल्याशिवाय राहत नाही. एक वेळेस गुरुचरित्राचं पारायण तुम्ही करू नका, पण हे अध्याय नक्की वाचा. तर गुरुचरित्रामधलेच हे अध्याय आहेत, तर ते अध्याय म्हणजे 14वा अध्याय आणि 18वा अध्याय. खूप प्रभावी ही सेवा आहे. तर तुम्ही ही सेवा दत्त जयंती निमित्त करू शकता. संकल्प आपल्याला जर करायचा असेल तर आपल्याला 6 महिन्याचा संकल्प करावा लागतो तो अध्याय वाचण्यासाठी. आणि तुम्हाला दत्त जयंती निमित्त काही अशी सेवा करायची असेल, आता बऱ्याचशा महिला वुमन वर्किंग असतात आणि त्यांना सेवा करता येत नाही इच्छा असूनही, पण काहीतरी करायचं असतं, तर तुम्ही ही सेवा करू शकता. त्याच्यानंतर किती धावपळीमध्ये असू द्या, ही सेवा तुमच्याकडून इझिली 10 मिनिटात, जास्तीत जास्त 10 मिनिटामध्ये ही सेवा होऊन जाते. दत्त जयंतीनिमित्त खूप छान सेवा आहे. गुरुचरित्र वाचण्याचा तुम्हाला म्हणजे गुरुचरित्र वाचता येत नाही तर तुम्ही ही सेवा करा. तर हा अध्याय कसा वाचायचा, आता तुम्हाला संकल्प करायचा असेल तर तुम्हाला 6 महिन्याचा संकल्प करावा लागतो. जर होत असेल सेवा 6 महिने तर 6 महिन्याचा संकल्प करा, नाहीतर मग दत्त जयंती निमित्त तुम्ही सेवा करत असाल तर दत्त जयंतीपर्यंतचा संकल्प करू शकता. त्याच्यानंतर तुमच्या आयुष्यात काही अडीअडचणी असतील तर त्यासुद्धा तुम्ही सांगू शकता, संकल्पामध्ये आपल्या म्हणू शकता. तर तुम्हाला पूर्ण गुरुचरित्र ग्रंथ घेऊन बसायची पण गरज नाही आहे. 14वा अध्याय आणि 18वा अध्याय त्याची पण एक छोटीशी पोथी मिळून जाते.
ती घरी घेऊन या आणि त्याची सेवा करा. महिला करू शकतात, पुरुष करू शकतात, एका घरामध्ये दोन व्यक्ती पण ही सेवा करू शकतात. ते I hope तुम्हाला कळालं असेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.